नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Maze Swami या चॅनलवर. तर सगळ्या ताईंचे आणि दादांचे पारायण सुरू असतील. तर आज पारायणाचा, गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आहे. आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्याचे एकमेव साधन म्हणजे सप्ताह. गुंतागुंतीच्या जीवनामध्ये कोणालाच वेळ नाही. या सात दिवसात वेळात वेळ काढून आपल्याला य नामजप, यज्ञ सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा या अतिउच्च कोटीच्या सेवा आपल्याला करून आपले पुण्यसंचय वाढवून आपले प्रश्न मार्गी लावून घ्यायचे आहेत. तर आज पारायणाचा, गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आहे. तर सर्व ताईंचे आणि दादांचे गुरुचरित्राचे पारायण सुरू असतील. तर मी पण आज पारायणाला बसले आहे. तर मी अशा प्रकारे पारायणाची मांडणी केलेली आहे. हे एक एक तर स्वामी भक्त असे आहेत की ते गुरुचरित्राच्या पारायणा म्हणजे नियमांना भिवूनच ते गुरुचरित्राचे पारायण करत नाही. तर असं काही नाही, आपल्याला जेवढं जमेल, जेवढं शक्य होईल तेवढे काटेकोर नियम आपण पाळून गुरुचरित्राचे पारायण करू शकतो. मंदिराच्या समोरच मी गुरुचरित्राची मांडणी पारायणाची केलेली आहे. माझ्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाही, त्यामुळे मी स्वामींची मूर्ती आणि स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. स्वामींच्या उजव्या हाताला मी कळस मांडलेला आहे. येथे मी अखंड दीप लावलेला आहे. फुलाची आकृती तयार झालेली आहे. माझी सेवा जी स्वामींनी करवून माझ्याकडून घेतलेली आहे ती स्वामींच्या चरणी पोचलेली आहे. आजचा पारायण. स्वामींना मी साखरेचा आणि आंब्यांचा नैवेद्य पण ठेवलेला आहे. गुरुचरित्राचा जे ग्रंथ आहे ते वाचून झाल्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गुरुचरित्र वाचून झाल्यावर त्याला उघडं ठेवायचं नाही. तर हे माझ्याकडे दोन गुरुचरित्र आहेत. हा मेन गुरुचरित्र आहे संस्कृतमध्ये आणि हा dindori pranit गुरुचरित्र आहे. तर हे वाचून मी पारायण चालू केलेलं आहे. आणि हे कथासार गुरुचरित्र पण आहे. कथासार गुरुचरित्र म्हणजे आपल्याला जे काही आपल्याला ह्या गुरुचरित्रामध्ये ज्या काही स्वामींच्या लीला आहेत, ज्या काही दत्त महाराजांच्या लीला आहेत, त्या आपल्याला एक एक शब्द अवघड संस्कृतमध्ये असतात, ते कळत नाहीत. तर ह्या आपल्या साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये ह्या गुरुचरित्र कथामृतमध्ये सगळे अध्याय आहेत. तर हे मी फक्त गुरुचरित्र अध्याय सगळं कळण्यासाठी, गुरुचरित्र कळण्यासाठी मी हे कथामृत घेतलेलं आहे. आणि हा जो पाठ मी ठेवलेला आहे हा दत्त महाराजांसाठी बसण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्ही पण पारायण सुरू असताना एक वेगळा पाठ दत्त महाराजांसाठी ठेवायचा आहे. जेथे पारायण सुरू आहे तेथे दत्त महाराजांची हजेरी असतेच असते. त्यामुळे आपल्याला पारायण सुरू असताना दत्त महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, मी गुरुचरित्र वाचायला बसते आहे, तर हे गुरुचरित्र ऐकण्यासाठी तुम्ही इथे हजर राहा, असे म्हणून तुम्ही त्यांना प्रार्थना करून मग आपल्या बाकीच्या सेवा पारायण तुम्ही वाचायला, ग्रंथ वाचायला सुरू करायचा आहे. आरती करून नंतर हे ग्रंथ बंद करून त्यावर झाकून ठेवायचं आहे. परत स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी आपल्याला परत सेवेला बसायचं आहे. नित्यसेवा सकाळी जर जमत नसतील तर तुम्ही संध्याकाळी पण त्या नित्यसेवा पूर्ण करू शकता.
संध्याकाळी आपली नित्यसेवा पूर्ण झाल्यावर परत स्वामींची आरती करायची, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. विष्णू सहस्त्रनाम हे कंपल्सरी गुरुचरित्र पारायणाला वाचावंच लागतं, त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचा. जर तुम्हाला वाचायचं जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि ते नामस्मरण स्वामींचं करता करता तुम्ही ऐका. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी काही जास्त कुठल्या गोष्टींचा आपल्याला बाऊ करायचा नाही आहे की मी पारायण करतोय, हे करतोय, ते करतोय. आणि पारायणाचे काही नियम आहेत की आपण पारायण जेव्हा सुरू असतं आपलं पारायण तेव्हा आपल्याला दुसऱ्यांच्या घरात जायचं नाही आहे, दुसऱ्यांच्या घराचं परान्न काही घ्यायचं नाही आहे, आपल्याला कुणाची निंदा करायची नाही, कुणाबद्दल काही वाईट बोलायचं नाही आहे आणि दिवसभर आपल्याला नामस्मरणात राहायचं आहे. कुणाची निंदा आपल्या तोंडून निघू नये, कुणाबद्दल वाईट शब्द आपल्या तोंडून निघू नये, त्यामुळेच आपल्याला दिवसभर नामस्मरण करत राहायचं आहे. दिवसभर जर तुम्ही नामस्मरण करत राहिला तर तुम्हाला स्वामींचे, दत्त महाराजांचे खूप मोठे असे अनुभव येतील, तुम्हाला स्वामी प्रचिती देतील, तुमच्या मनातल्या सगळ्या सगळ्या इच्छा, सगळ्या शंका, सगळे प्रश्न स्वामी सोडवतील. आणि गुरुचरित्राच्या ह्या पारायणाला बसले आहे तर त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. आपल्याला पारायण करताना त्रास हा होतोच. त्रास झाल्यावर आपण पारायण करायचं बंद करायचं नाही, अर्धवट सोडायचं नाही. तर ज्या काही वाईट शक्ती असतात त्या आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपण जर आपल्याला त्रास होत असेल तर स्वामींच्या, दत्त महाराजांच्या समोर आपण बसायचं आणि आपल्याला जो काही त्रास होतोय तो सगळा त्रास स्वामींना सांगायचा आणि स्वामींना सांगायचं की जो काही त्रास होतोय त्या त्रासावर मात करून मला पारायण पूर्ण करण्याची शक्ती द्या, मला ताकद द्या, माझ्या सहनशक्ती वाढवा की जो काही त्रास होतोय तो मी सहन करून हे पारायण पूर्ण करू करू शकेन. अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करायची आणि नामस्मरणात राहायचं. जर तुम्ही नामस्मरणात राहिला तर तुम्हाला कितीही कुठलाही त्रास झाला तरी तुम्ही त्यावर पण मात करून व्यवस्थितपणे तुम्ही पारायण पूर्ण करू शकता. तर फक्त तुम्ही काही करायचं नाही, जे काही आपले रोजचे नियम नियमानुसार अध्याय वाचायचे आहेत ते अध्याय वाचून दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहा. स्वामीवर, महाराजावर विश्वास ठेवून एक निष्ठेने, श्रद्धेने पारायण करा. तुम्हाला नक्कीच प्रचिती येतील, महाराज अनुभव देतील, दृष्टांत घडवतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.